जय श्रीराम.
जय श्रीराम. मायबाप प्रेक्षकांना नमस्कार. मी सोमेश्वर सपकाळ तुमचं पुन्हा एकदा हम्पी राईडच्या या दुसऱ्या भागात मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आता आम्ही सकाळचे म्हणजे सकाळी साधारणतः 8 वाजलेत आणि आता आम्ही हम्पीच्या दुसऱ्या साईडला म्हणजे नॉर्थ साईडला आम्ही जाणार आहोत आणि तिथं कोरॅकल राईड, अंजनाद्री हिल, हनुमानाचं जे जन्मस्थळ आहे ते सगळं करणार आज. ते एक्सप्लोर त्या साईडचं, नदीच्या त्या साईडचं एक्सप्लोअर करायचं ठरवलं आहे आम्ही. आता बघूयात, आता नाश्ता करूयात आणि त्यानंतर एका फेरी बोटने आम्ही त्या साईडने जाणार आहोत. मित्रांनो, हम्पीत फिरण्याआधी सकाळी मस्तपैकी पोटभर असा साऊथ इंडियन पदार्थांचा आस्वाद घ्या आणि मगच आपला प्रवास सुरू करा. परंतु नाश्ता करायला लागल्यावर उत्कृष्ट चवीमुळे दुपारचे जेवणच या ठिकाणी होऊन जाते. यामुळे दुपारच्या जेवणाची चिंताच नसते. खूप भारी लागतो इथला डोसा, एक वेगळीच चव आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रात खातो त्यापेक्षा हा डोसा वेगळा लागतो आणि छान लागतो. आम्ही आता सगळं नाश्ता बिष्टा करायचं करतो आता आणि त्यानंतर फिरूयात पुढचं पुढं. पहिलं नाश्ता आणि पहिला पोटोबा महत्वाचा. तर खातो आम्ही. चला फेरीबोट बघू चला. तर मित्रांनो, आता आम्ही तुंगभद्रा या नदीच्या किनारी आहोत आणि आम्हाला साऊथ साईडहून नॉर्थ साईडकडे जायचं आहे एका फेरी बोटच्या मदतीने. फेरी बोट याला वेळ आहे. आता सोबत कृष्णा आणि आमचा नवीन मित्र, म्हणजे या ट्रिपमध्ये नवीन मित्र झाला आमचा सुशांत. सुशांत, कसं वाटतंय?
भरपूर मस्त, फुल जागा आहे.
हा.
सगळे.
<laughs> तर मित्रांनो, तो म्हणतोय सगळे या खरंच येण्यासारखीच जागा आहे. खूप शांतता भेटते या तुंगभद्रा नदीच्या किनारी. आता फेरीबोटची आम्ही वाट बघतो, आता किती वेळा ती फेरीबोट येते. मग त्यानंतर आता तिकडून पुढे गेल्यावर आता काय नेमकं करायचं, बाईक रेंटने यायची का रिक्षा करू आता समजत नाही आहे. पण आम्हाला तिकडे गेल्यावर वेगवेगळे पॉईंट बघायचे आहेत. अगदी 5 मिनिटाच्या प्रवासासाठी आपल्याला या बोटीचा वापर करावा लागतो, परंतु या प्रवासामुळे आपले फार अंतर वाचते. मित्रांनो, या प्रवासात आम्हाला अजून एक मित्र भेटला, तो म्हणजे थॉमस, भारत फिरण्यासाठी आलेला पोर्तुगालचा परदेशी पाहुणा. मित्रांनो, मी आणि माझा भाऊ कृष्णा आम्ही दोघांनीच सुरुवातीला हम्पीचा प्रवास सुरू केला, परंतु नशिबात काही वेगळंच होतं. त्यामुळेच पहिला आम्हाला सुशांत मित्र भेटला आणि आता थॉमस. मित्रांनो, बोटचा प्रवास संपल्यावर आम्ही ही बाईक रेंटवर घेतली. प्रति बाईक 400 रुपये व त्यात 100 रुपयाचं पेट्रोल असे एकूण 500 रुपये देऊन आम्ही ही बाईक भाड्याने घेतली.
साऊथ साईडला जास्त गाड्या उपलब्ध नाही, परंतु नॉर्थ साईडला तुम्हाला अनेक टू व्हीलर गाड्या उपलब्ध होतील. Your original country is Portugal, okay?
Yes. You like football?
No, basically we are Indian, like <laughs> cricket.
You are more on cricket. But you should be happy, huh? This year you won the World Championship.
Yeah.
It was the seven, right?
Yes. जसजसा प्रवास हा चालू होता तसतशी थॉमस आणि माझ्यामध्ये गप्पांची मैफिल रंगली. शांत, संयमी अशी थॉमसची ओळख. थॉमस हा पेशाने डॉक्टर. त्याची भारताबद्दलची आस्था आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन अचंबित करणारा होता. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. मला प्रत्येक टप्प्यावर खूप चांगले मित्र भेटले, त्यातलाच एक Thomas.
I think it's here.
Yes.
It's a holy place, huh, to come to Hanuman's birthplace.
Yes.
It's here. No parking.
So guys, प्रवास करताना एक परदेशी पाहुणा आम्हाला भेटला. थॉमस नाव आहे त्याचं. Thomas, come. So guys, meet our friend Thomas.
Nice to meet you.
Thomas, can I ask you one question?
Yes.
What do you think about India?
Oh, that's a very hard question. <laughs> So difficult to answer. But if I can find some words, I would say that India is a very intense country with very where people feel spirituality and human relationships in a very intense way. So that would be how I can resume India in one sentence. But it's very complicated to answer that question.
Thank you, man. तो कल्चरल एक्सचेंजसाठी तामिळनाडूला आला आहे. तो पेशाने डॉक्टर आहे. तो देवांना खूप मानतो, त्यासाठी तो हनुमान टेम्पल बघण्यासाठी आमच्यासोबत आला. म्हणजे एकटाच चालला होता, पण त्याला आम्ही ऑफर दिली. खूप चांगला मित्र बनला तो आणि आता आम्ही सोबत बघणार आहोत हनुमान टेम्पल.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली ज्या ठिकाणी हनुमानाचा जन्म झाला असं मानलं जातं त्या अंजनाद्री पर्वतापाशी आलो आहे. तिथून पायऱ्या चढून आम्ही हनुमानाचा जिथं जन्म झाला तिथं जाणार आहोत. आणि
775 पायऱ्या पार करून तुम्ही साधारणतः 20 ते 25 मिनिटांमध्ये अंजनाद्री पर्वतावर पोहोचू शकतात.
मित्रांनो, एक 10 ते 15 मिनिटात आम्ही आता सध्या वर आलेलो आहोत. एक एक जण येतोय आणि Thomas, finally we reach.
Jai Shri Ram.
Jai Shriram. Krishna, कसं वाटतंय? तर मित्रांनो, पोहोचलो आहे आम्ही आणि आता थोड्याच वेळात आम्ही दर्शन घेणार आहोत या ठिकाणी. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
याच ठिकाणी वीर हनुमानाचा जन्म झाला असं म्हटलं जातं. आम्ही दर्शन घेतलं. यानंतर आम्हाला येथील आजूबाजूच्या परिसराने निसर्गाच्या प्रेमात पाडलं. यानंतर आमचा प्रवास हा विजयालक्ष्मी मंदिर आणि पंपा सरोवर बघण्यासाठी सुरू झाला.
ओ
मित्रांनो, हम्पीच्या या नॉर्थ साईडमध्ये सर्व ठिकाणे जवळजवळ अंतरावर आहेत, त्यामुळे आरामशीर एका दिवसात तुमचं संपूर्ण नॉर्थ साईड फिरून होईल.
अण्णा, पंपा सरोवर, लक्ष्मी टेम्पल, पंपा सरोवर कौन सा है? लक्ष्मी टेम्पल ऊपर और पंपा सरोवर यहाँ. गाड़ी किधर लगा दे? उधर लगाओ, चलेगा, कोई बात नहीं.
Thank you.
Thank you. तिथं लाव ना.
पंपा सरोवर. हे सरोवर हिंदूंमध्ये पवित्र मानले जाते. भारतात असलेल्या पंच सरोवरापैकी हे एक आहे. या सरोवराचा उल्लेख रामायणामध्ये सुद्धा आढळतो.
दुपारचे 11:30 वाजले आहेत. आम्ही आता पंपा सरोवरपाशी आहे आणि लक्ष्मी टेम्पल करतोय आणि सगळे फिरतो. ऊन तर भरपूर आहे, पण जसं जसं आम्ही येतोय लोकल्सला विचारतोय की वेगवेगळे स्पॉट कोणते, ते आम्हाला सांगतात. गप्पा मारले ना लोकल्सशी, तिथं आपल्याला चांगले चांगले स्पॉट सांगतात, त्या स्पॉटपाशी काय आहे नेमकं ते सांगतात. आणि असं वाटतंय की लवकरात लवकर आम्ही बघतोय हम्पी छान वाटतं. आता आम्ही बाईक रेंटने घेतले आहेत आणि आम्हाला तो फॉरेनर भेटला आहे थॉमस. त्याला आपल्या भारताविषयी खूप आस्था आहे. तो वेगवेगळ्या कुतूहलाने म्हणतो की हे काय ते काय, आणि त्याला खूप भारी आणि भव्यदिव्य वाटतंय. फॉरेनरला एवढं भव्यदिव्य वाटतं तर भारतीयांना वाटलंच पाहिजे. आणि खूप भारी वाटतं इथं आल्यापासून, भारावल्यागत वाटतंय. आणि खूप खूप भारी वेगवेगळे स्थळं आहेत इथं. आणि तो कुतूहलाने सगळे स्थळं बारीकाईने बघतोय. तो आता आमच्यासोबतच आहे. <laughs> तो आमच्यासोबतच आज पूर्ण दिवस हा स्पेंड करणार आहे. आम्ही आता सगळीकडे जाणार आहे. आता यानंतर आम्हाला एक जायचं आहे पुढे एक ठिकाण आहे, तिथं जुन्या पेंटिंग्स, पुरातन काळाच्या पेंटिंग्स आहेत. त्या ठिकाणी आम्ही जाऊ. नेमकं नाव काय ते माहीत नाही, पण तिथं गेल्यावर तुम्हाला मी सांगतोच की नेमकं ते काय आहे. ते माझ्यासोबत थॉमस आहे. Thomas, are you enjoying this trip?
A lot, very much.
Yeah.
With the best driver in Karnataka.
<laughs> Yeah, thank you. <laughs> Yeah. आता आम्ही थॉमस आणि आम्ही सगळे मिळून आता आम्ही पुढं अनागोंदीला एक फेमस पेंटिंग बघायला चाललो आहे आणि वेगवेगळे स्पॉट आम्ही कवर करू. आज थॉमस पूर्ण दिवस आमच्यासोबत आहे.
And now we are going to trying to find these cave paintings, because actually we don't know exactly what it is.
Cave painting, yeah. Yes.
But for adventurers, we'll find out.
Yes, definitely. तर मित्रांनो, आता आम्ही इथं ऐतिहासिक चित्रकला बघायला आलोय आणि ह्या शेतातून आम्ही जातोय. ओनिका किंडी म्हणून हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी ना चित्रकला आहे, ऐतिहासिक चित्रकला आहे. आम्ही चाललोय शेतातून, भारी वाटतं. हे बघा, हे शेत पूर्ण गेट बंद करून घेतो आता, म्हणजे एखादे I think ह्या शेतातून आता आम्ही चाललो आहोत ही चित्रकला बघायला. खरं तर आम्हालाही ठिकाण नव्हतं माहीत, पण एका फॉरेनरनी म्हणला की इथं जायला पाहिजे आपण. आम्हाला तर वाटलं अरे आपल्याला माहीत नाही आपल्या भारतातलं ठिकाण, पण तो फॉरेनर म्हणतो इथं ठिकाण आहे ना. आलोच, खरंच इथं ठिकाण भेटले आणि एका अशा ह्या ठिकाणी आलोय, तुम्हाला दाखवतो मी.
लोकलच्या मदतीने आम्ही हे ठिकाण बघायला आलो. इथं चित्रकला आहे, ऐतिहासिक चित्रकला. खूप असं वेगळ्या याच्यातून कोणच नाही आहे इथं. खूप शांततेत आम्हाला ही चित्रकला बघायला भेटते. आणि ह्या वावरातून आम्ही आलो आहोत आणि बघता खूप भारी वाटतं हे बघायला. आणि इथं चित्रकला आहे, खूप खिंडीत दाटीवाटीच्या प्रदेशात हे आम्हाला चित्रकला बघायला भेटते. खूप भारी फील येतोय या ठिकाणी येऊन. आतमध्ये पेंटिंग आहेत असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, आतमध्ये ही पेंटिंग आहे असं इथले स्थानिक म्हणतायत.
Door निकाल.
असं वाटतंय आपण मंजुमल बॉईज सारखं आलोय.
भाई, तसं नको बोलू फक्त.
हा, म्हणजे घटना घडू नये. तीन दार दार दूर तेरे तन मने तुम तेरे तन मन.
तू बघितलं?
Wait wait Thomas, wait
It's not there?
wait wait, I don't.
No, he is a guide.
Ah.
Thomas कुतूहलतेने पुढे जातोय. थॉमस,
मानवाच्या पाऊलखुणा आपल्याला या आनेगुंदीमधील शैलगृहाच्या रूपाने पाहायला मिळतात. या ठिकाणी आम्ही मानवी आकृत्या, प्राणी, चंद्रसूर्य अशा निरनिराळ्या चितारलेल्या कलाकृती पाहून थक्क झालो. समोर होता 5000 वर्षापूर्वीचा मानवाचा इतिहास. मी म्हणेल तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या व या कलाकृती अवश्य पहा.
कोबराची पेंटिंग आहे. आता कितव्या नेमक्या शतकातलं आहे तुम्हाला मी माहिती घेऊन सांगेलच, पण हे अद्भुत वाटतंय आणि हे बघितल्यावरच असं दिसतंय की
5000 years old man training. 5000 lips color lips.
5,000 years.
5000 years.
5000 years old man training.
Okay okay.
Yeah, lips color.
देख सर, ओल्ड मैन पेंटिंग नहीं इधर से।
पेंटिंग बघून थॉमस खूप हॅपी झाला आहे. I think you are so happy because you saw the paintings.
Definitely, definitely. And I was not expecting to see so many and very well preserved.
खूप तो हॅपी आहे. हे बघितलं त्यांनी, बघितलं 5000 वर्षापूर्वीचं ते पेंटिंग आहे. हम्पीपाशी आहे, अनागोंदीमध्ये हे पेंटिंग्स आपल्याला बघायला मिळतील. हे यायला खूप म्हणजे अडचणीचं नाही आहे, पण येताना आपल्याला असं वाटेल की नाही आहे, काही प्लेसच नाही आहे. पण इथले लोकल्सच्या मदतीने आम्ही आलो आहे. शेतातून आम्ही, रस्ता आहे आमच्या पाठीमाग, हा बघू शकता रस्ता, पाठीमागं मोठमोठाले दगड आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो.
यानंतर या अद्भुत अशा कलाकृतीची डोळ्यात साठवणूक करून आम्ही पुढील प्रवास सुरू केला. पुढचं ठिकाण होतं दुर्गादेवी मंदिर व वालीची गुफा.
We go up. But now it's a little bit hotter. On the river.
हम्पीमध्ये अनेक प्रसिद्ध मंदिरं आहेत, त्यापैकी एक असलेलं दुर्गादेवी मंदिर. याच ठिकाणी वालीची गुफा सुद्धा आहे. विजयनगरच्या राजाची आवडती देवता म्हणजे दुर्गादेवी. महत्त्वाच्या कार्यात किंवा युद्धाला जाण्या अगोदर ते या ठिकाणी पूजा करायचे. याच ठिकाणी मायावी असुर व वाली यांच्यामध्ये युद्ध झाले. यामध्ये वालीने मायावी असुराला मारले.
सगळं बघितल्यानंतर आम्ही प्रसादाचा लाभ घेतला. मित्रांनो, या ठिकाणचा प्रसाद माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम प्रसादांपैकी एक होता. मी तुम्हाला सांगेन की हा प्रसाद घेतल्याशिवाय तुम्ही येऊ नका.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता. थॉमस आम्ही मिळून आता हा प्रसादाचा लाभ घेतोय. Thomas, what do you think about prasad?
I haven't tried. Let's see.
Yes, let's try. It's sweet.
Yeah, this sweet. I have, but I will leave it for the end, right?
Yeah. तर मित्रांनो, आता प्रसादाचा आस्वाद घेतो आणि सांगू आणि त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
Thank you so much for the ride, huh?
मित्रांनो, थॉमसने आमच्यामधून सध्यासाठी निरोप घेतला.
Thank you. Thank you.
उद्या जेवायला भेटायचंच असं आमंत्रण देऊन तो पुढच्या प्रवासासाठी गेला. हम्पीमध्ये आल्यावर सर्व पर्यटकांना आकर्षित करते म्हणजे ती ही कोरॅकल राईड. मित्रांनो, तुम्ही ह्या कोरॅकल राईडचा अनुभव नक्की घ्या. प्रत्येकी 400 ते 500 रुपयामध्ये तुम्ही याची सफर करू शकतात आणि मनमुराद आनंद तुम्ही लुटू शकता.
म्हणजे कोरॅकल राईड आम्ही अनुभवली, खूप भारी वाटतंय आणि इतकं मन आज खूप भारी वाटतंय, शांत वाटतंय ना. या पाण्यामध्ये आम्ही तब्बल एक अर्धा तास होतो पाण्यात आणि खूप छान वाटलं. आणि आमच्या या बोटीचं सफर केलं रामूबाईने, रामबाई. आणि मी मित्रांनो तुम्हाला सांगेल की तुम्ही ज्यावेळेस हम्पीला येशाल कोरेकल राईड करण्यासाठी, मी यांचा रामूभैयाचा नंबर तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेलच आणि तुम्ही खरंच रामूबाईला कॉन्टॅक्ट करा, खूप भारी फिरवतात. आम्हाला भरपूर जागेत दाखवलं त्यांनी, फोटो काढले आणि त्यांनी आम्हाला गाईड पण केलं की इथं काय काय होतं, काय काय नाही, सगळं सांगितलं. मी नक्की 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 म्हणेल की ज्यावेळेस तुम्ही हम्पीला याल, रामू भैयाकडूनच कोरेकल राईड करा. कोरेकल राईड संपल्यानंतर आमच्या मित्राचं म्हणणं आलंय की हम्पीला आलोय आणि जम्पिंग नाही केली. त्याला स्विमिंगचं फार वेड आहे. आता स्विमिंग तसं म्हणायला गेलं तर मला येत नाही आहे आणि कृष्णाला येते आणि सुशांत तर तोच माझा मित्र सुशांत हा खूप एक्सपर्ट आहे स्विमिंगमध्ये. पण Yes. तर मग म्हटलं रिक्स नाही घ्यायची. असं कुठं बाहेर ठिकाणी आलोय, रिक्स नाही घ्यायची. तुम्ही किती पोहणारे असेल, काय असेल. तर आम्ही एका जम्पिंगवाल्या माणसाकडे आलोय. तो आपल्याला जॅकेट देईल. सेफ्टी महत्वाची उडी मारण्यावर. आता आम्ही कपडे पण नाही आणले, अचानक ठरलेला प्लॅन आहे, तरी उडी मारायची. आलोय ना बाहेर तर पाण्यात उडी मारायची, पण सेफ्टी महत्वाची. मित्रांनो, मी तुम्हाला एक नक्की सांगेल की सेफ्टीशिवाय असल्या गोष्टी कधीच ट्राय करू नका आणि कुठेच नका करू. कोणत्याही ठिकाणी गेला भारतात फिरण्यासाठी, काय सेफ्टीशिवाय काय तुम्हाला काय थ्रिल ॲक्टिव्हिटी करायच्यात, विदाऊट सेफ्टी ट्राय करू नका. 100-200 रुपये जातील. आता तो आमचा त्याची वेगवेगळे चार्जेस आहे. चार्जेस म्हणजे सेफ्टी असती, त्यांची माणसं असतात खाली, तो जॅकेट देतो, ते पूर्ण याचे म्हणजे असं काहीतरी एक उडी मारल्यावर काहीतरी 200 रुपये घेतात. पण आम्ही त्याला बार्गेनिंग केली आहे. आता तिघांमध्ये आम्ही एक 400 रुपये देतोय त्याला आणि त्यातून उडी आम्ही मारणार, उडी मारणार आणि नंतर ते आम्हाला जॅकेट बिकेट सगळे, त्यांची माणसं पण खाली असणार, ते घेऊन आम्हाला परत वापस वरती आणतील. त्यामुळे आता तो पण एक अनुभव घ्यायचा आहे. आलोय हम्पीला तर घेतो हा अनुभव.
या रिव्हर जम्पिंगने तर माझी पाण्याची भीतीच घालवली. हा अनुभव शब्दात सांगण्यासारखा नाहीये. माझ्या मते तुम्ही सुद्धा ही रिव्हर जम्पिंग नक्की अनुभवा.
तर मित्रांनो, नॉर्थ साईड ही पूर्णपणे फिरून झाली आहे आणि आम्ही वेळेत पोहोचलोय, कारण की फेरी बोट सकाळी 7 वाजेपासून सुरू होतात, तर संध्याकाळी 5:30 पर्यंतच चालतात. त्यानंतर नॉर्थ साईडहून साऊथ साईडला जायला फेरी बोट अवेलेबल नसतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की या टायमातच यायचं बघा आणि सगळं कव्हर होतं. जर तुम्ही लवकर निघालात, सुरुवात केली तुमची नॉर्थ साईड फिरण्यासाठी, तर तुमचं एका दिवसात सगळं फिरून होऊ शकतं. तर आता आमची फेरीबोट आमची वाट बघते, जेणेकरून आता आम्ही त्या फेरीबोटकडे जाऊ. आणि फेरीबोट आता आणि फेरीबोट जाण्या येण्याचे काहीतरी 100 रुपये घेते प्रत्येकी, जायचे 50, यायचे 50. तर आम्ही सगळे जात आहोत. इथं माझ्या पाठीमागं विरूपाक्ष टेम्पल पण दिसतं आणि ही तुंगभद्रा नदी ह्या साईडून त्या म्हणजे जायला फक्त 2च मिनिटं लागतात, पण नदी आपल्याला ओलांडावी लागते. त्यामुळं आता आम्ही चाललोय नदीच्या त्या साईडला. आता कपडे बिपडे फार ओले झालेत, बघू मग. त्यामुळं चला भेटूयात थोड्या वेळात. तर मित्रांनो, आज दिवस आहे दुसरा आणि संध्याकाळची 9 वाजले आहेत आणि आम्ही आता सगळे जेवायला आलोय. आणि हे बघा, हॉटेल खूप सुंदर वाटते, मस्त अशी बसण्याची व्यवस्था आहे, इथे गादी आहे मस्तपैकी समोर. आता आम्ही आमच्या स्पेशल थाळ्या ऑर्डर केल्या आहेत. आता बघू काय होतं टेस्ट भारी. म्हटलं रोज वेगवेगळे ट्राय करू म्हटलं. काल एका ठिकाणी ट्राय केला, आज दुसऱ्या ठिकाणी ट्राय करू.
आजचा दिवस हा आमच्यासाठी फार रोमांचकारी ठरला. त्यानंतर या हॉटेलने हा आनंद द्विगुणित केला. उत्तम जेवण, उत्तम असं हॉटेल, वा, आजचा दिवस खास होता. मित्रांनो, आता भेटूया हम्पीच्या पुढच्या भागात. पाहत रहा Galli Se Delhi Tak.